निवडणूक लढायचं कामच नव्हतं. अख्खे पॅनलच्या पॅनल ओढून यायचे, बरोबर नाही? बहुमत. राजा बोले दल आले, सगळ्यांना जसंच्या तसं उचललं आणि कुठे आणलेलं आहे भगवंतानी? द्वारकेमध्ये. मग ही द्वारका काय आहे? ही द्वारका नगरी ही नवीन वसाहत आहे. भगवान गोपालकृष्णांनी विश्वकर्मा नावाच्या देवतेला आवाहन केलं आणि त्याला सांगितलं की मला नवीन वास्तूची आवश्यकता आहे. विश्वकर्मा म्हणतात की महाराज, आपण जी आज्ञा कराल ती आज्ञा पूर्णत्वास जाईल. आणि भगवंताचा तो आदेश म्हणून आता त्यांनी त्या ठिकाणी निर्मिती केली. परंतु निर्मिती करायची कुठे? भगवंतांनी समुद्राला सांगितलं की समुद्रा चल मागे सरक. तसा समुद्र मागे सरकला आणि समुद्राच्या काठावर त्या द्वारकेची स्थापना करण्यात आली. द्वारकेची स्थापना झाली. द्वारका कशाची होती? विटांची होती का? नाही. मातीची होती? नाही. द्वारका होती सोन्याची. सोन्या म्हणजे कोण? तुमच्या गावातला सोन्या? नाही. सोन्याची म्हणजे सोन्याची म्हणजे सोन्याचीच, प्युअर गोल्ड 24 कॅरेट. तुमच्याकडे आहे ना सोनं? मला नका देऊ, मला नको. मला काय करायचं संन्याशाला? तुमचं तुमचं जपून ठेवा फक्त. हा, असं आहे. जीवनामध्ये आनंद शोधणं फार महत्वाचं असतं आणि आम्ही आनंद शोधण्याचा प्रयत्न करत असतो. कुठलीही गोष्ट आमचा प्रयत्न आहे की आम्हाला आनंद मिळावा, हे केलं म्हणजे मला आनंद मिळेल, ते केलं म्हणजे मला आनंद मिळेल, आमचा हा प्रयत्न आहे. गाडी घेतली 20, 25, 30, 35 लाखाची, आम्हाला असं वाटतं की आम्हाला आनंद मिळेल. तो आनंद तितक्या पुरता प्राप्त होतो, मिळतोही, परंतु ज्यावेळेस डिझेलचे भाव वाढतात ना, त्यावेळेस मात्र जे होणारं जे दुःख आहे ना, ते दुःख आम्हाला त्रास देत असतं. मोबाईल घेतला 35,000चा आणि ज्यावेळेस रिचार्जचे 750 रुपये मोजायला लागतात ना, त्यावेळेस ते रिचार्जचे पैसे आम्हाला दुःख देण्याचं काम करत असतात. आणि म्हणून सुख एकटं येत नाही, तर ते दुःखाला आपल्या सोबत घेऊन येण्याचं काम करत असतं. सुख आणि दुःख या दोन्ही एका नाण्याच्या दोन बाजू आहेत, लक्षात घ्या. एका नाण्याच्या दोन बाजू आहेत. ते सुख कसं असतं? एकदा एका माणसाने विचार केला, एकदा एका राजाला प्रश्न पडला की म्हटले, सुख म्हणायचं तरी कशाला, सुख आहे तरी कशामध्ये? कारण संत म्हणतात, जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे म्हणा तूची शोधोनी पाहे. जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे म्हणा तुझी शोधोनी पाहे. म्हणजे जगामध्ये सर्व सुखी असा कोण आहे? एखादा सापडून दाखवा बरं का. असंच एका ठिकाणी प्रवचन चालू होतं आणि त्याला असं सांगितल्यानंतर एक जण माझ्याकडे आला, म्हणे बाबा तुम्ही असं म्हणता परंतु मला नाही असं वाटत. म्हटलं का रे बाबा? तो म्हणे जगी सर्व सुखी विदेशात आहे, विदेशामधले माणसं सुखी आहेत. म्हटले असं? म्हणे हो. म्हटलं ते लग्न, त्यांचं लग्न होत नाही का? म्हणे होतं. त्यांना मुलं बाळ होत नाही का? म्हणे होतात. त्यांची बायको त्यांच्याकडनं अपेक्षा करत नाही का, मला साडी आणा, गजरा आणा, अमका आणा, ढमका आणा? म्हणे मग अपेक्षा करतात ना. मग त्यांना पैसे कमावं लागत नाहीत का? म्हणे कमावं लागतात. मग त्यांना काम करावं लागत असेल ना? म्हटले हो, करावं लागतं. मग काम करताना दुःख होतो की आनंद होतो? नाही म्हणे दुःख होतं. म्हटलं मग सुखी कसं काय म्हणता येईल? म्हणता येईल सुखी? एकदा एका राजाला प्रश्न पडला की जगामध्ये सुखी असं कोण आहे? सुख पाहिजे, सुख पाहिजे, सुख समाधान पाहिजे. प्रयत्न चालू होता त्याचा की मला सुख प्राप्त व्हावं, समाधान प्राप्त व्हावं. बाकीचे लोक पितात, माहिती ना काय? समजून घ्या. आता ते पिल्यानंतर त्यांना असं वाटतं की आम्हाला सुख मिळेल, आनंद मिळेल, पण ते पिल्यानंतर आनंद मिळतो का? हा, ते पिल्यानंतर त्यांच्या परिवाराला किती दुःख होतं, किती त्रास होतो, किती वेदना होतात, केवढा अपमान होतो, याची जाणीव ते मद्यपान करणाऱ्याला नसते. असते का? नसते. एकदा काय झालं, एक दारुड्या मनुष्य एसटी मध्ये चढला बाबा, आणि एसटी मध्ये बसमध्ये बसल्यानंतर तो ड्रायव्हरच्या बाजूलाच बसला. बस सुरू झाली आणि सुरू झाल्यानंतर बस आता मुदखेडवरून नांदेडसाठी निघाली.
नांदेडसाठी निघाल्यानंतर आता बराच वेळ झाला. नांदेडच्याही पुढे जायचं होतं, तिकडे सोलापूरकडे जायचं होतं, लातूरकडे जायचं होतं. आणि दारू पिलेला मनुष्य त्या ड्रायव्हरकडे बघत होता, अगदी टक लावून बघत होता. डोळे लालबुंद झालेले होते, एकदम टाईट नजरेने ते बघतात नाही, टाईट एकदम अशी. आणि असं बघितल्यानंतर बराच वेळ झाला. थोड्या वेळानंतर एक धाबा आला, सगळे लोक उतरले, बसच्या खाली उतरले, जेवायला त्या ठिकाणी धाब्यावर थांबले. जेवण खावण झालं, कोणी चहा पाणी नाश्ता घेतला, परत गाडीमध्ये चढले आणि गाडी चालू केली. ड्रायव्हरने गाडी चालू केल्यानंतर गाडी चालू तर झाली, परंतु त्याने बघितलं तर तो गिअर बॉक्सच तिथं नव्हता. इकडे तिकडे बघितलं तर शेजारी तो दारुड्या मनुष्य बसलेला आहे आणि त्याच्या हातामध्ये ते गिअर बॉक्स आहे. तो याला म्हणे, हा त्याला म्हणे, का रे, हा गिअर बॉक्स का बरं काढला? तो म्हणे, मी अर्धा तासापासून पाहून राहिलो, म्हणे तू सारखा असा करतोय, असा करतोय, असा करतोय, असा करतोय, तुझ्याकडून काही निघाला नाही म्हणून मी काढून ठेवला नाही. असं होतं. कोणाला कशामध्ये सुख मिळतं, कोणाला कशामध्ये सुख मिळतं, आहे की नाही? असं आहे. म्हणून जगी सर्व सुखी असा कोण आहे? राजाला प्रश्न पडला. राजाने सगळ्यांना दवंडी पेटवली की मला अशी वस्तू एखादी आणून द्या की ती वस्तू मला प्राप्त झाल्यानंतर मला त्याच्यामध्ये आनंद मिळेल. सगळ्या लोकांनी कोणी काय आणलं, कोणी हिरे माणिक मोती सगळं काही आणलं, कपडे आणले, लत्ते आणले, खायला आणलं, प्यायला आणलं, बिस्कुटचे पुडे आणले, हार आणले, तुरे आणले, फुलं आणले, सगळं काही आणलं, संगीत आणलं, वाद्य आणले, सगळं काही आणलं, परंतु राजाला काही सुख प्राप्त होत नाही. राजा म्हटले, मला काही याच्याने सुख प्राप्त झालेलं नाही. एक मनुष्य म्हणतो, तुम्ही असं करा, तुम्ही सुखी माणसाचा सदरा घाला म्हणे. तुम्ही काय करा, सुखी माणसाचा सदरा घाला म्हणजे तुम्ही सुखी व्हाल. आता राजा घोड्यावर बसला, निघाला सुखी माणूस शोधायला. इकडे जाय तिकडे जाय, सगळीकडे बघितलं, त्याला काही सुखी माणूस सापडत नव्हता. आणि एक त्याला एक बगीचा दिसला, त्या बगीच्याजवळ तो गेला आणि त्या बगीच्याकडे बघितलं तर त्याच्या लक्षात आलं की समोर एक जोगी होता, एक संन्यासी होता. तो संन्यासी त्या लहान मुलांसोबत खेळत होता, आनंदाने बागडत होता, नाचत होता, भगवंताच्या भक्तीमध्ये रममाण झालेला होता. तो सुखी होता. राजाने त्याच्याकडे बघितलं तर त्याच्या अंगावर शर्टच नव्हता, सदराच नव्हता. मग सुख कशामध्ये आहे? तर सुख हे मांडल्यामध्ये सुख आहे. 100 रुपयाची साडी घेतली, तीही अंग झाकण्याचंच काम करते. 10,000ची साडी घेतली, तीही अंग झाकण्याचंच काम करत असते. फक्त फरक एवढाच आहे, तर तो आहे समाधानाचा. आम्हाला 10,000च्या साडीमध्ये समाधान वाटतं, 100 रुपयाच्या साडीत समाधान वाटत नाही. आणि म्हणून दिवाळीला भांडणं होतात.
बायकांना पहिला प्रश्न पडतो की साडी दिवाळीला, ह्या दिवाळीला घालायला साडी नाही. पहिला प्रश्न हा पडतो की दिवाळीला घालायला साडी नाही. आणि मग नवरा म्हणतो, साडी घ्यायला जायचं ना, मग कोणता कलर तुझ्याकडे बघ. आणि मग ही कपाट उघडते, मग कपाटामध्ये बघते तर सगळ्याच रंगाच्या साड्या आहेत. मग नेमकी कोणत्या रंगाची साडी घ्यावी हा प्रश्न तिला पडतो. मग तुम्ही समाधानी आहात का? हा, बायांची मोठी अवघड परिस्थिती असते. एकदा झालं काय, एका बाईचं लग्न झालं, दिवसांमागून दिवस जात होते आणि कंटाळून जातात महिला मंडळी काम करून करून. त्यांचं कंटाळणंही साहजिक आहे. सकाळच्या 4 वाजेपासून ते उठलेले असतात. शेवटी ती एके दिवशी कंटाळून ती त्या नवऱ्याला म्हणते की तुमच्यासोबत लग्न करून मला पश्चाताप वाटतोय बरं का, काही खरं नाही. अजून एक महत्वाचा त्यांचा शब्द असतो, मी होती म्हणून राहिली, दुसरी असती तर राहिली असती का? निघून गेली असती. मग तू तवाच का बरं नाही गेली? त्यांनी दुसरी केली असती. हा, हाय आमच्या देशमुखामध्ये परंपरा. आता एकाचा टाळा नाही म्हणा तुमचा, तुम्ही बी काही जास्त खुश होऊ नका. ज्यांचं राहिलं त्यांचं पहा काय करायचं. झालं काय, नवऱ्यासोबत भांडण करायला लागली. तुम्ही काहीच कामाचे नाही म्हणे, मला सगळं आवरावं लागतं म्हणे. काय काय आवरू म्हणे मी, घरातलं आवरू का बाहेरचं आवरू का सासू सासऱ्याचं आवरू का पोरांचं आवरू का आवरू काय म्हणे मी. नवऱ्याने सांगितलं, तू फक्त तुझं तोंड आवर म्हणे, बाकीचं मी आवरून घेतो. असं आहे ते. एक बाई भांडत होती. आता पहिले कसं होतं, तुम्ही भांडायला लागले की बोलायचे, आता हे बोलत नाही, गंमत पाहतात. एक बाई बोलत होती, चालूच होतं तिचं, ती काय आवरायला तयार नाही. शेवटी यांनी बी सांगितलं की माना की लफ्जों के शहंशाह हो आप, माना की लफ्जों के शहंशाह हो आप, पर खामोशियों पे हुकूमत आज भी हमारी है. बाई किती जरी बोलली तरी माणूस शांत राहून, माणसाने फक्त एक स्माईल देऊ द्या, तुमचा सगळा आनंद त्या ठिकाणी, सगळा राग शांत होतो. होतो की नाही होत? यालाच तर संसार म्हटलेला आहे ना. मग संसार कशाला म्हणायचं? अरे संसार संसार दोघा जीवाचा विचार, आधी दुःखाला नकार मग सुखाला होकार.
संसार आहे. अरे संसार संसार जसा तवा चुलीवर, आधी हाताले चटका मग मिळते भाकर. अरे संसार संसार जस कबशीच घर, बशी बशे आरामशीर कप खिरे गरागर. कप कसा फिरतो? गरागर फिरतो का नाही? बशी आरामशीर बसलेली आहे. आता तर बशीच नाही राहिली. दोन घरी गेलो सकाळी, नाव नाही सांगत, दोन घरी गेलो, म्हटलं बशी द्या ना, लय गरम आहे. बाबा बशी नाही ना, ताटली आणतो म्हणे नाश्त्याची. आमचे पंजाबराव होते. काय करता, आता बशी पण नाही राहिली. हा संसार आहे, बरोबर आहे का नाही? असं आहे, चालायचं. दिवसांमागनं दिवस जात होते आणि आता त्या द्वारकेची ती द्वारका नगरी त्या ठिकाणी अत्यंत आनंदाने त्या द्वारकेचे ध्वज वाऱ्याच्या वेगाने आकाशामध्ये फडकत होते. भगवंत श्रीकृष्ण प्रभू परमात्मा त्या ठिकाणी राज्य करतायत. 56 कोटी यादवांसहित प्रभू परमात्मा त्या ठिकाणी वास्तव्य करतायत. आणि तो खलिता येऊन पडला होता. गेली 6 महिने झाले, 6 महिन्यांपासून तो निरोप चालू आहे. श्रीकृष्ण परमात्मा विचारांच्या वादळामध्ये अगदी मग्न झालेले आहेत. सकाळ सकाळची वेळ झालेली होती, 10 वाजलेले होते आणि वाऱ्याच्या मंद मंद झोका द्वारकेच्या त्या महालामध्ये प्रवेश करतायत. त्या खिडकीतनं त्या प्रवेश करणाऱ्या त्या वाऱ्याच्या झुळका त्या पडद्यांना उडवण्याचा प्रयत्न करतायत. भगवंताच्या अंगावरचे केसही उडतायत आणि प्रभू परमात्मा त्या ठिकाणी त्या समुद्राच्या उसळणाऱ्या त्या लहरींकडे बघतायत. आणि त्या ठिकाणी बलराम दादा येतो. कन्हैया काय झालं? मी बऱ्याच दिवसांपासून बघतोय, तू विचारांमध्ये अगदी मग्न झालेला आहे, काय झालं? दादा काय सांगू, अरे 6 महिन्यांपासून बोलवते रे आत्या, 6 महिन्यांपासून वाट बघते आहे, रागवलेली आहे. भगवंत म्हणतात, बलराम दादा म्हणतात, जाऊ ना आपण, काय हरकत आहे.
आणि मोठ्या जड अंतःकरणाने भगवंताने होकार दिला आणि आता तो प्रवास सुरू झाला. आतेच्या गावाला गेले, परंतु भगवंताची, त्या कृष्ण परमात्म्याची ती हिंमत होत नव्हती आतेच्या समोर जाण्याची. आणि आता हा प्रभू परमात्मा त्या महालामध्ये बसलेला आहे आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर सुद्धा आपला भाचा आपल्याला भेटायला येत नाही याचं आतेला विशेष वाटलं. आतेने सैनिकाजवळ निरोप पाठवला. सैनिकाला सांगितलं की म्हटले, जा सांग त्या कृष्णाला, तुला जर मला भेटायचं नव्हतं ना तर या ठिकाणी आलास कशासाठी? जर तुला भेटायचं नसेल ना तर ज्या पावलांनी आला ना त्याच पावलांनी द्वारकेचा रस्ता धर. निरोप कृष्णाजवळ पोहोचला तसा कन्हैयाने विचार केला की आता रागवली, आता जावंच लागेल. आणि आता कृष्ण प्रभू परमात्मा त्या आतेला भेटायला जातात. तसं आतेने कन्हैयाची ती मूर्त बघितली. कन्हैया, फार मोठा झालास बा तू, फार मोठा झालास. नाही का आते, काही कामकाज होती का? कन्हैया, अरे तुला एवढ्या दिवसांपासून बोलवते रे मी, 6 महिन्यांपासून तुला मी निरोप पाठवते आहे, तुला असं वाटलं नाही आपल्या आतीला भेटायला जावं? अरे अनेक ऋषी आले, संत आले, महंत आले, अनेक अनेक जण या ठिकाणी येत आहेत माझ्या बाळाला आशीर्वाद देण्यासाठी. मला झालेलं बाळ बघू असं तुला वाटत नाही? वाटतं ना गा? बघ बघ माझ्या बाळाकडे बघ. कन्हैयाची ती पावलं उचलल्या जात नव्हती. तसं आतेने कन्हैयाचा हात धरला, पाळण्याजवळ नेलं आणि भगवंताची नजर त्या आतेच्या मुलावर पडली. त्या मुलाचं नाव होतं शिशुपाळ. आणि त्या भगवंताची जशी नजर त्या शिशुपाळावर पडली तसं त्याच्या कपाळावर असलेला तो तिसरा डोळा खाली गळून पडलेला आहे. आतेने कन्हैयाला सांगितलं, कन्हैया, ज्यावेळेस हा जन्माला आला ना, जन्मताच याला 3 डोळे होते. ब्राह्मणांना मी दाखवलं, संतांना, ऋषींना सांगितलं, तर त्यांनी सांगितलं की म्हटले ज्याच्या दर्शनामुळे याच्या कपाळावरचा डोळा गळून पडेल ना त्याच्या हाताने याचा मृत्यू होणार आहे, त्याच्या हाताने याचा मृत्यू होणार आहे. कन्हैया, तू तुझ्या भावाला नाही मारणार ना? नाही गा ते मला काय करायचं आहे? नाही कन्हैया, मला वचन दे, एक माझ्या मुलाची 100 अपराध. भगवंतानी वचन देऊन टाकलं, ठीक आहे, काय हरकत नाही आते, मी तुझ्या मुलाचे 100 अपराध माफ करेल. आणि भगवंतानी तो वचन देऊन टाकलं. आतेला वाटलं आपला मुलगा काय अपराध करेल. आणि भगवंत आता त्या ठिकाणाहून निघून जातात. इकडे कौंडण्यपुरीचा त्या राज्यामध्ये ते स्वयंवर चालू होतं. अनेक राजे, रजवाडे, पाईक मंडळ, खंड मंडळीचे अनेक लोक त्या ठिकाणी एकत्रित झालेले होते. कशासाठी? तर भीमक राजाची मुलगी रुक्मिणी ही उपवर झालेली होती आणि तिच्यासाठी योग्य वर, तिला योग्य वर मिळावा यासाठी ते प्रयत्न चालू होते. अनेक ठिकाणच्या असलेल्या राजे, रजवाडे सगळ्यांची त्या ठिकाणी गुण वर्ण सांगितले जात होते. परंतु रुक्मिणी माता भगवंताला जसं श्रीकृष्ण प्रभू परमात्म्याचं ते वर्णन ऐकलं आणि रुक्मिणी भगवंताची प्रिय झालेली आहे. आणि आता तिने मनामध्ये विचार केला, माझी एकच इच्छा आहे की माझा जो विवाह आहे ना, हा कोणासोबत व्हावा? श्रीकृष्णासोबत.